की 25 वर्षापासून त्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता, एकाच घराचं राज्य आणि ही घराणेशाही संपवण्याचं काम त्या मतदारसंघातील लोकांनी केलेलं आहे. आणि मी आता जेमतेम 10 दिवस झाले, या 10 दिवसामध्ये 450 करोड रुपयाचा निधी मतदारसंघामध्ये आणला आणि त्याचे भूमिपूजन करून कामसुद्धा चालू केलं आहे. हा फरक जनतेच्या लक्षात येऊन आलेला आहे. शेतीमध्ये शेतकऱ्यांना जंगली डुक्कर आणि श्वापदांचा खूप त्रास आहे. त्या ठिकाणी 100% अनुदानावर शेताचं कुंपण मिळावं या ठिकाणी मी मागणी करतो आहे. आणि देवळी येथे ते ऑनलाईन नसल्यामुळे त्या ठिकाणी दस्त नोंदणीचे कागदपत्र ताबडतोब मिळत नाही. त्यामुळे येथे पूर्ण वेळ दस्त नोंदणीचे कार्यालय चालू करण्यासंबंधी आपण आपल्या स्तरावरून सूचना कराव्या. देवळीच्या MIDCचा सेकंड फेज हा पुलगाव किंवा नाचनगाव गुंजखेडा भागाकडे व्हायला पाहिजे याचा प्रयत्न नव्हे, ते करणारच आहे. डेपोच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवैध धंद्याला चालना मिळून आलेली आहे. करोडो रुपयाचा शासनाचा निधी हा डुबतो आहे आणि त्या ठिकाणी रेतीचे घाट लिलाव व्हायला पाहिजे.
मित्रांनो नमस्कार, मी अजय तिगावकर, news AT1वर आपलं सर्वांचं स्वागत. आज आलेलो आहो आम्ही विधानभवन नागपूर या ठिकाणी आलेलो आहे आणि विधानसभेचं सत्र या ठिकाणी सुरू आहे 2024चं. आपल्या देवळी पुलगाव मतदारसंघाचे आमदार सन्माननीय राजेशजी बकाणे हेच आपल्यासोबत आहे. बकाणे साहेब, आपलं news AT1वर स्वागत.
नमस्कार.
अत्यंत मागासलेला देवळी पुलगाव मतदारसंघ, ज्याचा कधी विकास न झाला म्हणून सातत्यानं लोकांमध्ये ती चर्चा होती. आपण नवनिर्वाचित आमदार आहात आणि आता आपल्या पक्षाला ज्या जनतेने भरभरून न भूत न भविष्य असं मताधिक्य दिलेलं आहे, काय आपला मानस आहे आणि काय एजेंडा आहे आपला?
पहिला शब्द जो तुम्ही वापरला की अत्यंत मागासलेला विधानसभा मतदारसंघ, 25 वर्षापासून, खरी गोष्ट आहे की 25 वर्षापासून त्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता, एकाच घराचं राज्य आणि ही घराणेशाही संपवण्याचं काम त्या मतदारसंघातील लोकांनी केलेलं आहे.
हे जनतेचं महत्त्व होतं.
त्याचं कारणच हे होतं की मागील 25 वर्षापासून हा मतदारसंघ मागासलेला होता. त्या ठिकाणी कुठलेही विकासाचे कामं झालेले नाही. आणि मी आता जेमतेम 10 दिवस झाले, या 10 दिवसामध्ये 450 करोड रुपयाचा निधी मतदारसंघामध्ये आणला आणि त्याचे भूमिपूजन करून कामसुद्धा चालू केलं आहे. हा फरक जनतेच्या लक्षात येऊन आलेला आहे.
देवळीमध्ये जसे ज्याप्रमाणे रोजगाराच्या साधनासाठी MIDC आहे, परंतु एक पुलगाव हे मोठं शहर आहे देवळी पुलगाव मतदारसंघातलं, किंबहुना त्याला तो देवळी पुलगाव म्हटलं की पुलगाव शहर लागते. पुलगावसाठी रोजगाराच्या जी संधी आहे त्या अत्यंत म्हणजे फारच कमी आहेत. काय मानस आहे आपला?
असं आहे की देवळीमध्ये MIDC आहे आणि देवळीच्या MIDCचा सेकंड फेज हा पुलगाव किंवा नाचनगाव भागामध्ये चालू करण्याचा उद्देश माझा आहे. याआधी एक 7 वर्षापूर्वी MIDCसाठी लँड ॲक्विजिशन करावं म्हणून पत्रसुद्धा आलेलं होतं, पण या ठिकाणी असणाऱ्या आमदारांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं, म्हणून मी त्याकडे लक्ष देऊन MIDCचा सेकंड फेज हा नाचनगाव किंवा गुंजखेडा भागाकडे व्हायला पाहिजे याचा प्रयत्न नव्हे ते करणारच आहे. आणि त्या ठिकाणी जे बेरोजगार युवक आहे त्यांना प्राधान्याने नोकरी देण्याचा, रोजगार देण्याचा विषयसुद्धा त्या ठिकाणी मी प्राधान्याने करणार आहे.
एक आता भावनिक विषयाचा घेतो की पहिल्यांदा आपण विधानसभेत गेला आणि एक करोडो लोकांचं स्वप्न असते, त्याचं स्वप्न तुमचं साकार झालेलं आहे. विधानसभेत तुम्ही शपथ घेतली किंवा विधानसभेत तुम्ही गेला तेव्हा तुम्हाला नेमकं कसं वाटलं?
असं आहे की विधानसभेच्या सभागृहामध्ये, विधानभवनामध्ये शपथ घेत असताना मी विधानसभेतील जनतेचं स्मरण करून मी शपथ घेतो की हाच विषय मी सुरुवातीला केला आणि विधानसभेच्या मधील जनतेला न विसरता त्या ठिकाणी विधानसभेतील जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि मला ज्या मुद्द्यावर मी निवडणूक लढलो आहे त्या ठिकाणी शेतात जाणारी पांदन असेल, त्या ठिकाणी बचत गटाचे भवन असतील, त्या ठिकाणी MIDCचा सेकंड फेज असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना होणारा जो जंगली श्वापदांचा त्रास आहे, डुक्कर असेल, रोही असेल, यासाठी शेतकऱ्यांना 100% अनुदानावर त्या ठिकाणी कुंपण मिळाला पाहिजे याचा औचित्याचा मुद्दासुद्धा मी विधानभवनामध्ये उद्याच उपस्थित करणार आहे.
देवळी मतदारसंघामध्ये दस्त नोंदणी कार्यालय देवळी तालुक्याचे ठिकाण असताना सुद्धा आणि पुलगाव अप्पर तहसीलचे ठिकाण असताना सुद्धा आठवड्यातून 2 दिवस या कार्यालयाचे कामकाज चालू असते आणि देवळी येथे ते ऑनलाईन नसल्यामुळे त्या ठिकाणी दस्त नोंदणीचे कागदपत्र ताबडतोब मिळत नाही. त्यामुळे येथे पूर्ण वेळ दस्त नोंदणीचे कार्यालय चालू करण्यासंबंधी आपण आपल्या स्तरावरून सूचना कराव्या, कारण देवळी तालुक्याचं ठिकाण आहे आणि पुलगाव अप्पर तहसीलचं ठिकाण आहे, त्यामुळे 80 गावातील लोकांची मागणी त्या ठिकाणी मला आली असल्यामुळे या ठिकाणी जनतेचा आवाज म्हणून मी या ठिकाणी आपल्याला मागणी करतोय. त्याचप्रमाणे देवळी मतदारसंघातील अनेक गावामध्ये शेतीमध्ये शेतकऱ्यांना जंगली डुक्कर आणि श्वापदांचा खूप त्रास आहे, त्या ठिकाणी 100% अनुदानावर शेताचं कुंपण मिळावं या ठिकाणी मी मागणी करतो आहे की रिझर्व्ह फॉरेस्टच्या ठिकाणी ज्या शेती असतात त्या ठिकाणी 75% अनुदानावर शेतीचं कुंपण दिल्या जाते. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी हा त्रास असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा जंगली जनावरांपासून रक्षण करण्यासाठी शेतीचं कुंपण 100% अनुदानावर देण्याची मागणी मी या ठिकाणी करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
जंगली जनावरांनी हल्ला केला, नुकसान भरपाई कोणाला द्यावं लागतं? शासनाला द्यावं लागतं. मी मागील 5 वर्षाचा या ठिकाणी नुकसान भरपाई किती देण्यात आली ते जंगली श्वापदांनी नुकसान केलं असेल, पिकाचं नुकसान झालं असेल तर त्याचा गोशावरासुद्धा मी मागवला आहे आणि तो गोशावरा शासनापुढे ठेवणार आहे की अशी नुकसान भरपाई देण्यापेक्षा एकदा शेतकऱ्यांना 100% अनुदानावर शेतीच्या रखवालासाठी कुंपण द्यावं आणि या त्रासातून मुक्त व्हावं.
वर्धा जिल्ह्यामध्ये रेती माफिया हा खूप मोठा प्रकार सध्या चाललेला आहे. एकंदरीत सरकारची कामं पाहिली असेल तर त्या ठिकाणी जर म्हटलं की बा रेती एवढीच ब्रास तुम्ही लिलावात काढल्या जाते, परंतु नुसती जरी कलेक्शन जरी केले तर त्याच्या हजारो पट ती रेती बाहेर निघते. आणि याच्या पाठीमागं जो काही कार्यक्रम चालत असेल या संदर्भात आपलं काय असणार आहे?
असं आहे की शासनाचं धोरण होतं की त्या ठिकाणी लोकांना स्वस्तामध्ये रेती उपलब्ध व्हायला पाहिजे म्हणून डेपोचं एक धोरण होतं. पण झालं कसं की या डेपोच्या माध्यमातून जी मिळणारी रेती आहे ती निकृष्ट प्रतीची आहे. डेपोच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवैध धंद्याला चालना मिळून आलेली आहे. म्हणून तो सुद्धा औचित्याचा मुद्दा मी या ठिकाणी उपस्थित करणार आहे की करोडो रुपयाचा शासनाचा निधी हा डुबतो आहे आणि त्या ठिकाणी रेतीचे घाट लिलाव व्हायला पाहिजे. रेतीच्या धंद्यावर अवलंबून असणारे जे लोकं आहे त्यांनाही रोजगार मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी घरकुलचे विषय आहेत ते थांबलेले आहे, रेती मिळत नाही आहे. त्या ठिकाणी सिमेंटचे धंदे आहे, स्टीलचे धंदे आहे, याच्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मजुरांची उपासमार होत आहे. बांधकाम मजूर जे आहे ते बिचारे वाट पाहून आलेले आहे, रेतीच नाही आहे तर मजुरी कुठून मिळेल? आणि त्या ठिकाणी रेती नसल्यामुळे अनेक लिंकिंग असणारे जे व्यवसाय आहे त्याला याचा फटका बसतो आहे.
नवनिर्वाचित आमदार विकासासाठी त्यांनी अनेक या ठिकाणी आपले विषय मांडले की रोजगारासाठी देवळीमध्ये सेकंड फेज म्हणून नाचनगाव पुलगाव या ठिकाणी MIDCचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. सगळ्यात महत्त्वाचा विषय की शेतकऱ्यांचा अत्यंत कळीचा विषय आहे की शेतकऱ्यांचं पीक हातातोंडाशी आलेलं पीक जंगली श्वापदामुळे त्याचा नायनाट होतो, त्याकरिता सरसकट 75% अनुदान सर्व शेतकऱ्यांना मिळावं हा त्यांनी विषय मांडला. आणि रेतीचा जो लिलाव थांबलेला आहे त्यामुळे अनेक लोकांना घरकुलंसुद्धा होत नाही आहे. त्यामुळे बेरोजगार जे लोक बांधकाम करणारे मजूर आहे या लोकांना रोजगार मिळत नाही. हे होते आमदार राजेशजी बकाने, देवळी पुलगाव मतदारसंघाचे. बकाने साहेब, तुम्ही आमच्याशी संवाद केला, आपलं मनापासून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.